नमस्कार मित्रांनो, तर हा आज आहे जागतिक आदिवासी दिवस. तर हा दिवस कसा साजरा केला जातो हे आज नक्की ह्या आमच्या नवीन ब्लॉगमध्ये नक्कीच पहा. धन्यवाद.
राहिलेत म्हणजे तर मुलं बी आहेत माझे घरीच. आज रक्षाबंधन पण आहे आणि रक्षाबंधनच्या पण तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा, माझ्या भावांना आणि माझ्या बहिणींना पण, माझ्या अगोदर माझ्या भावांना, सगळ्यांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि माझ्या परिवाराकडून पण तुम्हाला. तर आज रक्षाबंधन पण आहे आणि नऊ ऑगस्ट पण आहे. तर अगोदर मी पूजा करून घेते एकलव्य देवाची. तर कशी साजरी करते ती तुम्ही नक्की माझा ब्लॉग पाहत राहा, कारण मी चार पाच ठिकाणावर म्हणजे आम्हाला आमंत्रण केलं होतं की ताई तुम्ही नऊ ऑगस्टला या आमच्या इकडे. तर खूप जास्त लांब लांब बोलवलं होतं, पण आम्ही गेलो नाहीत, कारण आम्हाला घरीच साजरी करायची होती नऊ ऑगस्ट आदिवासी दिवस, तर साजरी करायचंय. तर पहा, आणि मी आता फुलं फुलं तोडू राहिले आणि फुलं तोडणार आहे आता, कारण माझ्या दारातच आहेत फुलं, कुठून आणायची गरजच नाही. माझ्या दारात खूप जास्त बाग बगीचा केलाय मी. तर पहा फ्रेंड, आमचा बाग बगीचा. तर खूप जास्त रात्री पाऊस झाला आमच्या इकडे, भारी झाला. आणि हे पहा फुलातून पाणी गळू राहिले. तर फ्रेंड, मी इतके फुलं तोडलेत आणि आता हार बनून राहिले पहा. <laughs> माझा हार बनून झाला. हे पहा किती छान हार केलाय मी. कमेंट करून नक्की सांगा माझा हार बनून कसा झालाय, मस्त झालाय की मस्त झालाय मला तर वाटतंय. कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. आता मी ताट केलंय मस्त पैकी आणि आज रक्षाबंधन सुद्धा आहे, तर मी राखी सुद्धा बांधणार आहे. तर फ्रेंड, आमचं लोकेशन पहा देवाचं किती छान सजवलंय मस्त फुलांनी. आणि हे आमचं देव. आता आमच्याजवळ खुर्ची नाही आहे, तर आम्ही डब्बा ठेवलाय. <laughs> गरीब परिस्थिती आहे, घेऊ नंतर मस्त साजरी करू. सपोर्ट करीत राहा तुम्ही फक्त. आमचं ताट पण रेडी झालंय आता आणि हार पण रेडी झालंय मस्त. तुमच्या दाजीलाच रेडी व्हायचंय, रेडी व्हा लवकर. आणि माझी मुलांना बोलायला गेली पिल पूनम, आणि मस्त अशी पूजायची आता देवाला, रील्स बनायची मस्त भारी. तुमच्या दाजींचा मेकअप झालाय आता आणि पवा आम्ही सजले सजिले आता देवाला माळ घातली आणि ओवाळायचं राहिले. तुम्ही लावा टिक्का ते. ओनली ऑन आदिवासी.
जय एकलव्य, जय आदिवासी, जय एकलव्य.
जय आदिवासी.
जय आदिवासी.
पडा पाया, पाया पडा, पाया पडा. फ्रेंड, माझ्या ननंदबाई पण आल्या आता एकलव्यांना ओवाळायला. हा. तर फ्रेंड, अशी आमच्या इकडं एकलव्य जय म्हणजे एकलव्य जागतिक आदिवासी दिवस असा साजरी केला जातो. भारी वाटलं आणि मस्त वाटतं, मस्त. आणि आम्हाला आता बोलावणं झालंय आम्हाला पण पाऊस बी पाऊस येऊ राहिलाय सारखा सारखा. आम्हाला बोलवलंय म्हणजे कार्यक्रमाला, तर आदिवासी दिव दिवस आहे त्याच्यामुळेच बोलवलंय. तर जा जाऊ नाही तर नाही जा पावसाच्या याच्यावर. आता पाऊस आला तर नाही जाणार, नाही आला तर मग जाऊ. <laughs> फ्रेंड, मी आले होते पाथर्डीला आणि मी आता थोडेसे भाजीपाला घेतलाय आणि आता घरी जायचं आहे. तुमचे दाजी गेले पेट्रोल टाकायला आणि पेट्रोल टाकून आल्यावरती नंतर आम्हाला जायचंय घरी. फ्रेंड, आमच्या गावाचा पहिलाच दिवस होता तर मी गावात आले आमच्या. आणि पहा बाबाची गाडी आहे आणि आम्ही बाबाचं दर्शन पण घेतलंय आणि चाललो आता घरी. मस्तपैकी दर्शन झालंय.
सारखा बाजूला जाशील.
तर आमच्या बजरंगबली गावात मंदिर आहे बजरंगबलीचं, तर तो सप्ताह बसलाय. सॉरी, मी मग सांगितले नाही. तर आमचा सप्ताह आज पहिलाच दिवस होता, त्यामुळं बाबा आले होते. कोणते बाबा?
आजीनाथ महाराज शास्त्री.
आजीनाथ महाराज शास्त्री हे बाबा आले होते, त्यामुळं आम्ही दर्शन घ्यायला गेलो होतो गावात. आणि हा आमचा छोटासा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक आणि सबस्क्राईब. पुढचे ब्लॉग पाहायचे असतील नवीन नवीन असेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि नवनवीन ब्लॉग पाहायला विसरू नका. आणि तुम्हाला रक्षाबंधनाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा आणि नऊ ऑगस्टच्या पण जागतिक आदिवासी दिवस आहे आज, तर त्या पण शुभेच्छा तुम्हाला सर्वांना.
आणि सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा, टाटा करा, टाटा.